हाय, हॅलो, नमस्कार. मी तेजू स्वागत करते तुमचं आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळी सकाळी मस्त अशी दिवसाची सुरुवात झाली आहे आणि देवपूजा पण करून घेतली. तर एका ताईंची मला कमेंट होती सगळ्यात पहिल्या व्हिडिओला, तर त्या म्हणत होत्या की डेलीची देवपूजा वगैरे दाखवत जा, पण बाकीच्या व्ह्युअर्सला पण ती आवडलं पाहिजे कधीतरी. ठीक आहे, मी दाखवत जाईन जेव्हाच काही स्पेशल असेल तेव्हा. त्यानंतर सकाळी सकाळी ब्रेकफास्ट बनवायचा होता यांना, तर म्हटलं यांना जास्त करून आहे ना, जो आपण पूजेसाठी जो शिरा करतो ना तो खूप आवडतो. तर मग ते केळ वगैरे टाकून त्यांच्यासाठी तो नाश्ता बनवत होते. आणि त्यांना असं सिंपल केलेलं नाही आवडत, त्यांना केळ वगैरे टाकलेला तो जास्त आवडतो, कारण त्याला टेस्ट पण खूप छान लागते. जसं आपण पूजेसाठी बनवतो ना, सत्यनारायणाची वगैरे काही पूजा असेल तेव्हा प्रसादासाठी, तर सेम तसल्या पद्धतीचा त्यांना शिरा आवडतो. तर त्याच पद्धतीने मी बनवत होते. अगोदर भाजून घेतला, त्यानंतर मग त्यामध्ये केळ टाकलं कापून आणि दूध न टाकता मी पाणी टाकते, कारण त्यांना तोच आवडतो. आणि इलायची पावडर वगैरे टाकली आणि थोडासा त्यांना कलर पण, म्हणजे त्यांना असं वाटतं की तो काहीतरी त्याच्यात कमी आहे, त्यामुळे मग मला त्यामध्ये कलर पण ॲड करावा लागतो. पण तसं मी ॲड करत नाही कलर, पण त्यांना आवडतो कलर वगैरे टाकलेला. तर त्यांना इतकं काही शिरा आवडत नाही, पण अशा पद्धतीने केला तरच ते खातात. त्याच्यामुळे मग त्यांना पण लहान लेकरासारखं असं त्यांच्या मनाप्रमाणे ब्रेकफास्ट बनवावा लागतो, नाही तर तर सकाळच्या घाई गडबडीच्या नाश्त्यासाठी तर ही रेसिपी तर एकदम बेस्ट आहे. तर सग प्रत्येकाच्याच घरात शिरा बनला जातो, त्यात काही डाऊट नाही आहे. पण असा सिंपल पद्धतीने आणि हेल्दी पण आहे. ह्याच्यात ड्रायफ्रूट्स पण टाकायचे, तर माझ्याकडे नव्हते शिल्लक तर मी नाही टाकले, तुम्ही टाकू शकता. तर खूप छान पद्धतीने असा ब्रेकफास्ट पण होतो आणि मुलं पण खातात आवडीने आणि ह्यांना पण जास्त आवडतो, त्यामुळे त्यांच्यासाठी तर हप्त्यातून एकदा दोनदा तर करतेच मी, कारण केळी जर नाही टाकली तर मग त्यांना आवडत नाही.
त्यानंतर त्यांना पण ब्रेकफास्ट दिला करायला आणि त्यांना ड्युटीला जायचं होतं तर पटकन आवरलं आणि त्यांना खायला दिला. तर मी पण आम्ही दोघींनी ब्रेकफास्ट केला, आम्ही दोघींनी लाडूने आणि मी खाल्लं. आणि त्यानंतर मग दुपारच्या जेवणासाठी काय भाजी बनवावी, तर मग म्हटलं चला कारल्याची भाजी बनवावी, कारण खूप दिवस झालं कारलं खाल्लं पण नव्हतं आणि कारलं हेल्दी पण असतं पण कडू असल्यामुळे ते बऱ्याचशा जणांना आवडत नाही. तर त्यासाठी एक ट्रिक सांगते. त्यामध्ये अर्ध्या लिंबाची एक फाक टाकायची आणि थोडंसं मीठ टाकायचं, त्यामध्ये मीठ भरवायचं किंवा नंतर वरून टाकलं तरी जमतंय. तर अगोदर उकडून घेताना लिंबू आणि मीठ मीठ जर टाकलं ना त्यामध्ये तर कारला अजिबात कडू होत नाही, खूप छान लागतं. आणि तर मी अशा पद्धतीने सुकं कारलं बनवत असते. तर ह्यांना अशा पद्धतीचं आवडतं, कारण ते आपण शेंगदाण्याचा कूट वगैरे घरून घालून जसं करतो ना तर त्या पद्धतीचं नाही आवडत. तर मग अशा पद्धतीने करते मी कांदा टोमॅटो टाकून. तर चॉपिंग बो ह्याच्यात चॉपरमध्ये मी कांदा टोमॅटो बारीक करत होती तर लाडू आली, तिला पण हे सगळं करायचं होतं, कारण तिला खूप जास्त मी जे काम करेन त्यामध्ये लुडबुड करायला जास्त आवडतं. तिला तर जमत नव्हतं पण तरी ट्राय केलं तिने आणि शेवटी र नाही दिलं म्हणून थोडंसं तोंड पण वाकडे केलं, रुसून गेली पण. तर सिंपल सोपी रेसिपी आहे याची. मग तेलामध्ये अगोदर कांदा फ्राय होऊन द्यायचा, गोल्डन ब्राऊन कलर आला की छान असा परतून घ्यायचा आणि त्यामध्ये कढीपत्ता टाकला मी थोडासा आणि मग त्यामध्ये थोडंसं बारीक केलेलं टोमॅटो टाकले आणि हे दोन्ही पण कांदा टोमॅटो व्यवस्थित परतून घेतलं की मग त्यानंतर बाकीचे मसाले वगैरे ॲड करायचे, कारण कांदा टोमॅटो छान परतले की त्याची टेस्ट पण छान येते आणि मग कारलं आपलं कडू पण लागत नाही, असं वाटत पण नाही की कारल्याची भाजी खातोय आपण, इतकं छान लागतं. तर जिरी मोहरी आणि हळद, धनिया पावडर आणि थोडासा किचन किंग मसाला किंवा आपला जो घरगुती साठवणीचा मसाला असतो किंवा थोडीशी लाल मिरची पावडर टाकली तरी चालते. तर अशा पद्धतीने आपले बेसिक मसाले टाकले की खूप छान टेस्ट येते. आणि त्यामध्ये मी थोडंसं आहे ना गूळ पण टाकते, कारण थोडीशी आंबट गोड चव लागते त्यामुळं. चिंच पण टाकते, गूळ टाकते. तर अशा पद्धतीने केलं तर ते खूप छान लागतं कारलं. तर हे मी अख्खा चिंचेचा जो कोळ होता तो टाकला त्यामध्ये, कारण नंतर शिज थोडंसं मी पाणी पण टाकते, त्यानंतर तो विरघळून जाते चिंच. तर तुम्ही चिंच भिजवून मग ती टाकू शकता किंवा असंही टाकलं तरी चालते. तर मी अशा पद्धतीने चिंच वगैरे टाकलं आणि त्यामध्ये मिक्स करून घेतली चिंच आणि बाकीचे मसालेही छान परतून घेते का तेल सुटेपर्यंत. तर तुम्ही पाहू शकता तेल मसाले छान परतले की त्याला खूप छान असं तेल सुटते. आणि थोडंसं मी त्याला पाण्याचा शिपका पण दिला होता वरून, कारण मसाले जळायला नको खाली त्यामुळे. त्यानंतर वरतून थोडासा गूळ टाकला, कारण चिंच आणि गुळाने खूप छान टेस्ट लागते त्याची. आणि गूळ पण थोडासा ह्यामध्ये विर पाण्याचा शिमका दिला तर गूळ पण विरघळून जातो. आणि त्यानंतर मग कारली, उकडलेली जी कारली होती ती आम्ही त्यामध्ये टाकली आणि कारलं पण छान असं त्यामध्ये मसाल्यांमध्ये परतून घेतलं. किंवा तुम्ही अगोदर काय करू शकता, कांदा परतून घेण्याच्या अगोदर थोडंसं तेलामध्ये फ्राय केलं तरी चालतंय, कारण ते थोडंसं क्रिस्पी लागतं.
तर अशा पद्धतीने केलं तरी चालते किंवा तुम्ही अगोदर, मी नाही फ्राय करून घेतले, कधी कधी करते मी फ्राय, तर फ्राय केलेलेही छान लागतात तेलामध्ये. तर त्यानंतर झाकून ठेवायचं कारण त्याची वाफेवर. तर दुपारचं जेवण वगैरे आम्ही दोघांनी आवरून घेतलं, त्यांना ड्युटीवरून यायला लेट झालं होतं. तर त्यानंतर मग जेवण वगैरे केलं आणि किचन वगैरे टाईल्स खूप खराब झाल्या होत्या, तर म्हटलं चला एकदा घासून काढूया, कारण ते तेलकट डाग वगैरे उडतात ना वरती, तर ते टाईल्स खूप खराब दिसते आणि व्हाईट कलर असल्यामुळे ते लगेच दिसून येतं. आणि मला खूप दिवस झाले गॅसचे जे बर्नर होते ना ते पण स्वच्छ करायचे होते, कारण हा गॅस पण जुना आहे, त्यामुळे ते बर्नर पण व्यवस्थित काम करत नाही. तर म्हटलं चला आपण एकदा ट्राय करून पाहूया, ते घासून पाहूया, जर व्यवस्थित चालला तर चालला, कारण जी फ्लेम जी आहे ना ती खूप कमी चालते, त्यामुळे माझा जास्त करून स्वयंपाक हा इंडक्शनवरतीच असतो. आणि लाईटची तरी ते क्वार्टर्समध्ये लाईटीचा तर काही इश्यू नाही आहे, त्यामुळे चोवीस तास लाईट असते. तो त्यामुळे माझा आहे ना पूर्ण स्वयंपाक सकाळ संध्याकाळ दुपारचा तिन्ही वेळेचा स्वयंपाक हा इंडक्शनवरतीच होतो. आणि जर एखाद्या वेळेस जर गेलीच लाईट चुकून तर इमर्जन्सीमध्ये हा गॅस ठेवलेला आहे आणि गॅस पण हा जुना आहे, त्यामुळे तो बर्नर पण काही काम करत नाही. तो एकदा नीट पण केला पण त्याचं काही हेच होत नाही, कारण खूप जास्त कमी फ्लेम चालते त्याची. तर असा मी ग इंडक्शन पण त्यावर तेलाचे वगैरे डाग उडतात, त्यामुळे ते पण मी घासून काढत होते. तर दोन वर्ष झाले आहे इंडक्शनला, पण तिला अजून काहीच प्रॉब्लेम नाही. आणि मी अशा पद्धतीनेच घासते, कारण त्यावर जे डाग पडतात ते पुसून पण निघत नाही, ते तेलकटच दिसतात, ते काळ्या ह्याच्यावर लवकर दिसून येतात. त्यामुळे मी विम बारने किंवा काहीतरी जी सॉफ्ट स्क्रब असतं त्याने मी घासून काढते, तर छान निघते ती आणि त्याला काही प्रॉब्लेम पण येत नाही. फक्त पाणी जाऊन द्यायचं नाही त्यामध्ये, फक्त असं कापडाने वरचीवर पुसून घ्यायचं. तर त्यानंतर इंडक्शन वगैरे स्वच्छ केली आणि साईडला ठेवली. त्यानंतर मग वरची टाईल्स वगैरे जी होती ती स्वच्छ केली आणि ती पण अगोदर चांगली स्क्रबने घासून काढली, कारण खूप. तर समोरच्या भिंतीवर जे तुम्ही स्टिकर्स पाहताय ते तर मी मिशोवरून मागवले होते आणि खूप छान क्वालिटी आहे त्याची, प्युअर म्हणजे पूर्ण वुडनचे आहेत ते, त्यामुळे ते तुटणार वगैरे काहीच नाही. आणि ते चिटकवण्यासाठी पण त्याला डबल साईडचा जो चिकट टेप असतो तर त्याने चिटकवलेले आहेत आणि निघत पण नाही, ते खूप इझिली चिटकतात. आणि जर आपल्याला दुसऱ्याकडे जर म्हणजे चिटकवायचे असतील ते काढून तर आपण तेही काढू शकतो. पूर्ण वुडनचे आहे त्यामुळे ते तुटणार वगैरे काहीच नाही. आणि मी हे जवळजवळ दोन तीन महिने झालेत आणलेले, म्हणजे मागवलेले, पण अजून तरी त्याला काहीच झालं नाही आणि खूप छान आहे ते. तर मग तुम्हाला जर पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये पी पी लिंक काही पण टाईप करा, तुम्हाला लिंक मिळून जाईल. त्यानंतर मग सगळी स्वच्छ जी टाईल्स होती ती स्वच्छ घासून घेतली. त्यानंतर खालचा जो फ्लोअर होता तो गॅसचा इतका वापर होत नाही तरी तो खूप जास्त खराब होतो, कारण किचन कट्टा जो छोटा आहे तर त्यामुळे गॅसवरती हात पण लागतो किंवा मग भाजीचा कसला डब्बा वगैरे ठेवला तरी तो उडतच तिथे काही पण. आणि ज्या साईडला चिमणी आहे त्या साईडला तर हाईट खूप छोटी आहे, कारण एका लेवलमध्ये नाही किचन, अर्ध्या साईडला थोडीशी हाईट कमी आहे आणि अर्धी जी आहे ती उंच आहे. तर चिमणीची जी साईड आहे ना त्या साईडला न ठेवता मी इकडे अपोजिट साईडला ठेवलेला आहे. आणि इंडक्शन लावण्यासाठी बोर्ड पण थोडं या साईडला आहे, तर चिमणीचा काही उपयोगच नाही आहे, कारण त्या साईडला मी काही भांडे वगैरे ठेवते छोटे मोठे. तर इकडं दुसऱ्या बाजूला जे आहे ते इंडक्शन ठेवते, कारण तिथे बोर्ड आहे. तर सगळं किचन वगैरे साफ करून झाल्याच्यानंतर म्हटलं चला ते बर्नर पण साफ करून घेऊया, राहिलं की तसेच राहून जाईल. तर त्यानंतर मग बर्नर पाणी घेतलं आणि खूप छान असं उकळून दिलं, कारण म्हटलं त्यामध्ये रिॲक्शन झाली पाहिजे. गरम पाणी करून घेतलं आणि त्यामध्ये मी सोडा, सर्फ पावडर आणि लिंबू पिळलं होतं. इनो असेल तर इनो पण टाकू शकता तुम्ही, बऱ्यापैकी निघतं. कारण माझं तर हे गॅसचे बर्नर खूप जुने आहे, त्यामुळं पूर्ण तर नाही निघाले, पण बऱ्यापैकी साफ झाले, म्हणजे स्वच्छ झाले. जे पण त्याचे जे होल असतात, आपलं काही दूध वगैरे उतू गेलेलं असतं तर ते होल जे आहेत ते ना बंद होऊन जातात. त्यामुळे असं केल्याच्यानंतर ते होल पण चालू होतात आणि व्यवस्थित सगळं व्यवस्थित चालतं. पण हा गॅसच जुना आहे, त्यामुळं त्याला काही फरक नाही पडणार, पण बऱ्यापैकी छान असे साफ झाले याने. तर गरम होतं तर मग मी ब्रशच्या सहाय्याने त्याला धरलं आणि थोडंसं स्क्रबच्या सहाय्याने त्याला घासून काढलं. आणि गरम असल्यामुळे पटकन मला हातात पण धरता येत नव्हतं, पण तसंच मी ब्रशने घासून काढलं अगोदर. तर बऱ्यापैकी त्यातली जी घाण वगैरे साचलेली होती ती निघाली आणि स्वच्छ धुवून झाल्याच्यानंतर मग पुन्हा म्हटलं चला चेक करून पाहूया चालतो की नाही गॅस. तर चालू करून पाहिला, सगळे होल चालू झाले होते. त्यातलं काही एक दोन तीन होल आहेत ना असे बंद पडले होते. काही पण कुकर वगैरे लावला उतू गेले तर त्यामध्ये जाऊन बसतं, तर ते बंद पडतात. त्यामुळे एवढ्या मेहनतीनंतर फायनली किचनचा लुक पहा तुम्ही, म्हणजे टाईल्स वगैरे एकदम चमचम करतात, कारण खूप जास्त डाग वगैरे पडलेले होते. तर गॅस वगैरे सगळं क्लीन केल्याच्यानंतर बर्नर पण साफ केले, बऱ्यापैकी निघाले ते. तर फायनली असा किचनचा काही लुक दिसत होता. आणि त्या खिडकीमध्ये मी ना असं थोडंसं ग्रीनरी हो यावी म्हणून मी हे झाडं ठेवलेली आहेत आणि एक स्नेक प्लांट आहे आणि एक थोडेसे मनी प्लांटच्या कटिंग लावलेले आहेत. आणि वरती पण जे हँगिंग आहे त्यामध्ये पण मनी प्लांट लावलेले आहेत आणि ते खूप छान पद्धतीने ग्रो होतात. आता म्हटलं त्याला बाहेर लावा, पण बाहेर काय होतं की लाईट आता लाईट वगैरे असते ना बाहेर, तर ते किडे त्यामध्ये पडतात, त्याच्यामुळं मग मी आतमध्येच ठेवलेलं आहे. पण नंतर मी त्याला पुन्हा आता बाहेर शिफ्ट करणार आहे, कारण खूप छान चाल म्हणजे ग्रो होते. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आणि नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय.